नमस्कार. कधी विचार केलाय की हजारो वर्षांपूर्वीचे योगी आणि योद्धे ते इतकं लांब आणि निरोगी आयुष्य कसं काय जगत असतील? त्यांच्याकडे खास गुपित होतं, एक प्राचीन भारतीय ज्ञान. आज आपण बरोबर तेच रहस्य उलगडणार आहोत, जे आपल्या आजच्या धावपळीच्या आयुष्यातही एक मोठा बदल घडवू शकतो. आपण नेहमीच आपलं आयुष्य वाढवण्यासाठी नवनवीन हॅक्स शोधत असतो, पण जरा वेगळा विचार करूया. दीर्घायुष्याची खरी गुरुकिल्ली आयुष्य वाढवण्यात नाही, तर ते कमी करणाऱ्या गोष्टींना, त्या अडथळ्यांना दूर करण्यात असेल तर? हे प्राचीन ज्ञान याच एका साध्या पण अत्यंत शक्तिशाली विचारावर आधारलेलं आहे. सगळ्यात आधी एक मोठा गैरसमज दूर करूया. जेव्हा आपण शरीरातल्या ऊर्जा केंद्रांबद्दल बोलतो, तेव्हा अनेकांना लगेच चीनचं प्रसिद्ध acupuncture आठवतं. पण आज आपण ज्या प्राचीन भारतीय मर्मचिकित्सेबद्दल बोलणार आहोत, ती गोष्ट पूर्णपणे वेगळी आहे. इथे सुया वगैरे काही नसतात, तर शरीरातल्या ऊर्जा केंद्रांवर फक्त सौम्य स्पर्श आणि दाब देऊन काम केलं जातं. ठीक आहे, चला तर मग या ज्ञानाच्या थेट गाभ्याकडे वळूया. आता आपण त्या पाच शक्तिशाली मर्मस्थानांबद्दल जाणून घेणार आहोत, ज्यांना आपल्या जीवनशक्तीची खरी गुरुकिल्ली मानलं जातं. पहिलं आणि सगळ्यात महत्त्वाचं मर्मस्थान आहे अधिपती मर्म. याला जीवनाचा मुकुट असंही म्हणतात आणि हे नाव अगदी बरोबर आहे, कारण हे आपलं संपूर्ण शरीराचं जणू काही मास्टर कंट्रोल सेंटर आहे. हे स्थान शोधायला खूप सोपं आहे, आपल्या कवटीच्या अगदी मध्यभागी. पण इथे एक गोष्ट लक्षात ठेवणं अत्यंत महत्त्वाचं आहे. या जागेवर कधीही चुकूनही खोल दाब द्यायचा नाही. फक्त तीस ते साठ सेकंदांसाठी केलेला अगदी हलकासा स्पर्श पुरेसा आहे. प्राचीन तर्कानुसार हा साधा स्पर्श शरीरातल्या प्राणाचा प्रवाह नियंत्रित करतो आणि आपल्या मेंदूला अकाली म्हातारं होण्यापासून वाचवतो.
आपलं दुसरं महत्त्वाचं केंद्र आहे हृदय मर्म. नावावरूनच कळतंय की याचा संबंध थेट हृदयाशी आहे. पण फक्त शारीरिक हृदयाशी नाही, तर आपल्या भावनिक आरोग्याच्या केंद्राशी सुद्धा आहे, जिथे आपलं सगळं सुख दुःख सामावलेलं असतं.
हे स्थान छातीच्या मध्यभागी असलेल्या हाडाच्या जरासं डावीकडे आहे. इथे बोटांनी टोचायचं नाहीये, तर संपूर्ण तळहाताने श्वास बाहेर सोडताना हलकासा दाब द्यायचा आहे. हे केवळ हृदयाची ठोकेच नियंत्रित करत नाही, तर भीती आणि दुःखासारख्या भावनांनाही शांत करतं. म्हणजे अशा भावना ज्या आपलं आयुष्य आतून पोखरत असतात.
आता वळूया तिसऱ्या मर्मस्थानाकडे, नाभिमर्म. प्राचीन शास्त्रानुसार दीर्घायुष्याचा थेट संबंध आपल्या पचनशक्तीशी असतो. या पचनशक्तीला अग्नी असं म्हणतात आणि हे मर्मस्थान म्हणजे त्या अग्नीचं मुख्य कंट्रोलर आहे.
याची पद्धत अगदी सोपी आहे. बेंबीच्या मध्यभागी घड्याळाच्या काट्याच्या दिशेने दोन ते तीन मिनिटं मध्यम दाब द्या. यामुळे होतं काय की आपली पचनशक्ती मजबूत होते आणि शरीरात विषारी पदार्थ साठू दिले जात नाहीत. विचार करण्यासारखी गोष्ट आहे, नाही का? बहुतेक आजारांचं मूळ हे आपल्या कमकुवत पचनशक्तीतच दडलेलं असतं.
चौथं मर्मस्थान आहे इंद्रबस्ती मर्म.
हे आपल्या तारुण्याचं आणि शक्तीचं जणू काही एक भांडार आहे. हे मर्मस्थान आपल्याला म्हातारपणातही शारीरिक शक्ती, तग धरण्याची क्षमता आणि उत्साह टिकून ठेवायला मदत करतं. हे आपल्या दोन्ही पायांच्या पोटऱ्यांवर, जिथे स्नायू सगळ्यात जाड असतो, तिथे आढळतं. इथे अंगठ्याने एक मिनिटासाठी थोडा खोल दाब दिला तरी चालतो. हे रक्ताभिसरण सुधारतं, आपल्या मूत्रपिंडांना शक्ती देतं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वाढत्या वयात होणारी स्नायूंची झीज टाळायला मदत करतं. आणि आता शेवटचं पाचवं मर्मस्थान, तळहृदय मर्म. याला आपल्या शरीराचा सेफ्टी वॉल्व म्हटलं तरी चालेल. हे शरीरातला अतिरिक्त तणाव, उष्णता आणि थकवा बाहेर काढण्याचं काम करतं, जे शांत आणि निरोगी म्हातारपणासाठी खूप गरजेचे आहे. पायाच्या तळव्याच्या मध्यभागी असलेला हा बिंदू रात्री झोपण्यापूर्वी फक्त तीस ते साठ सेकंद दाबल्यास खूप फायदा होतो. हे शरीरातली अतिरिक्त उष्णता आणि दिवसभराचा सगळा ताण कमी करून शांत झोप लागायला मदत करतं, ज्यामुळे आपली नर्व्हस सिस्टम म्हणजे मज्जासंस्था पुन्हा ताजीतवानी होते. बरं, तर ही पाचही शक्तिशाली मर्मस्थानं तर आपण जाणून घेतली, पण आता प्रश्न असा आहे की या ज्ञानाचा आपल्या व्यस्त आयुष्यात वापर करायचा तरी कसा? चला तर मग एका अत्यंत सोप्या आणि प्रभावी नित्यक्रमाकडे वळूया. हो, अगदी बरोबर ऐकलं. फक्त सात मिनिटं. प्राचीन योगींनी वापरलेली ही पद्धत इतकी सोपी आणि प्रभावी आहे की यासाठी दिवसातून फक्त सात मिनिटं पुरेशी आहेत. या सात मिनिटात या सगळ्या मर्मस्थानांना आपण सक्रिय करू शकतो. हा क्रम लक्षात ठेवणं खूप सोपं आहे, कारण तो आपल्या शरीरातून अगदी नैसर्गिकपणे वाहतो. आपण सुरुवात करतो पायाच्या तळव्यापासून, म्हणजे तळहृदय. मग येतो शरीराच्या केंद्राकडे, नाभी. त्यानंतर शक्तीसाठी पोटऱ्या, म्हणजे इंद्रबस्ती. मग भावनिक संतुलनासाठी हृदय केंद्र आणि शेवटी चेतनेसाठी डोक्याच्या टाळूवर, म्हणजे अधिपती मर्म. प्रत्येक बिंदूसाठी दिलेला वेळ पाळला की फक्त सात मिनिटात हा संपूर्ण क्रम पूर्ण होतो. या विश्लेषणाच्या शेवटी आपण या संपूर्ण ज्ञानामागचं जे मूळ तत्वज्ञान आहे, म्हणजे त्याचं जे सार आहे, ते पुन्हा एकदा समजून घेऊया. हाच आहे प्राचीन दीर्घायुष्याचा सर्वात मोठा नियम. मर्मस्थानांचं रक्षण करा, पचनशक्तीला म्हणजेच अग्नीला बलवान करा आणि प्राणाला संतुलित करा. मग दीर्घायुष्य शोधावं लागणार नाही, ते आपोआपच मिळेल. यात आयुष्य वाढवण्यावर नाही, तर आयुष्य कमी करणारे अडथळे दूर करण्यावर भर आहे. अर्थात हे ज्ञान वापरताना काही गोष्टी लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे. डोकं आणि छातीवरचे जे बिंदू आहेत ते खूप नाजूक आहेत, त्यामुळे तिथे कधीही जोर लावू नका. आणि लक्षात ठेवा, किती जोर लावताय यापेक्षा रोज करताय की नाही हे जास्त महत्त्वाचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ही पद्धत निरोगी आयुष्यासाठी एक पूरक सराव आहे, कोणत्याही वैद्यकीय उपचारांना पर्याय नाही. आणि शेवटी एक प्रश्न. आजच्या या धावपळीच्या आणि तणावपूर्ण जगात जिथे आपल्याकडे स्वतःसाठीही वेळ नसतो, तिथे दररोजची ही फक्त सात मिनिटं आपल्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यात किती मोठा सकारात्मक बदल घडवू शकतील? विचार करण्यासारखी गोष्ट आहे, नाही का?